महाडमध्ये चाललंय तरी काय? अर्बन बँकेचे एटीएम फोडण्याचा चोरट्यांचा प्रयत्न. महाडमध्ये झालेल्या घरफोड्यांच्या संदर्भात पोलीस यंत्रणेकडून लवकरच चोरांना पकडण्याचा दावा करण्यात येत असतानाच शनिवार नऊ मार्च रोजी सायंकाळी पावणे सहा ते सहाच्या दरम्यान the Annasaheb Sawant cooperative urban bank महाडच्या तांबटाळी येथील मुख्य शाखा इमारतीतील एटीएम मशीन फोडण्याचा प्रयत्न अज्ञात चोरट्यांकडून झाल्याची धक्कादायक माहिती समोर येत आहे. प्रयत्न अयशस्वी झाल्याचे दिसून आले असले तरी सध्या महाडमध्ये चाललंय तरी काय, असा सवाल नागरिकांमधून उपस्थित केला जात आहे. या घटनेनंतर बँकेचे कर्मचारी संतोष यादव यांनी याविषयी महाड शहर पोलीस ठाण्यात रीतसर तक्रार दाखल केली असून मिळालेल्या सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे चोरट्यांचा तपास सुरू आहे. तांबटाळीसारख्या भर वस्तीमध्ये सायंकाळी झालेल्या या घटनेने संपूर्ण महाड शहरात पुन्हा चोरट्यांची दहशत पसरली असून महाड शहर पोलिसांपुढे नव्याने एक आव्हान उभे ठाकले आहे. पोलीस निरीक्षक रमेश तडवी यांच्या मार्गदर्शनाखाली अधिक तपास सुरू आहे.
तुम्ही पाहत आहात vista news marathi.